Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा. कृषीथॉन दोन हजार पंचवीस गौरव सोहळा आदर्श कृषी सेवा केंद्र पुरस्कार दोन हजार पंचवीसचा ज्ञानदा ॲग्रो मटेरियल हरसूल आनंद मगर यांना प्रदान करण्यात आलाय. त्र्यंबकेश्वर तालुक्यातील हरसूल या गावातील ज्ञानदा ॲग्रो मटेरियल तसेच वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी आनंद मगर यांना कृषीथॉन दोन हजार पंचवीस गौरव सोहळा आदर्श कृषी सेवा केंद्र पुरस्कार दोन हजार पंचवीसचे यंदाचे मानकरी. याचप्रमाणे आपल्या नाविन्यपूर्ण विचारसरणी, अखंड परिश्रम आणि आधुनिक शेतीला चालना देणाऱ्या कार्यामुळे यंदाचा आदर्श कृषी सेवा केंद्र पुरस्कार आनंद दिलीप मगर यांना अन्न व औषध प्रशासन मंत्री माननीय नरहरी झिरवाळ यांच्या हस्ते देण्यात आला. यावेळी उपस्थित नाशिक जिल्हा असोसिएशनचे अध्यक्ष माननीय अरुण मुळाणे साहेब, कृषी विभाग अधिकारी शेवाळी साहेब, त्र्यंबकेश्वर ॲग्रोचे तालुका अध्यक्ष गोकुळ महाले तसेच इतर साहेब उपस्थित होते. या समवेत दोन हजार पंचवीसचा युवा उद्योजक पुरस्कार सप्तम ॲग्रो सर्व्हिसेसचे संचालक योगेश कसबे यांना देण्यात आला. याबद्दल आनंद मगर व योगेश कसबे यांचे मनपूर्वक अभिनंदन. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी रामचंद्र ताठे, हरसूल, नाशिक. वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.